हाय सगळ्यांना. आणि एक छोटासा व्हिडिओ मी ह्याच्या पुढं जॉईन करणार आहे बरं का, तुम्ही सगळ्यांनी बघा आराध्याने मला कसं केलं आहे. तर चला तर मग तो व्हिडिओ स्टार्ट होत आहे बरं का, नक्की बघा सगळ्यांनी. थांब गं. काय मामू लोक देखो देखो मेरे को कैसे मार रही है बच्ची, देखो कैसी मारती तू मेरे को. मम्मा को मारती है क्या तू? कैसे मार रही तू मम्मा को, बता जरा पटपटक से. कशी मारती बाई मला, कशी मम्माला मारती तू, कशी मारते? ओयो ओयो बघा आता कुत्रं दिसलं तर बॅक. कशी कशी आराध्या बघा आता कशी मला मारते. मम्मा दाखव मारून दा मामा. अय, अय, ग, अय. दाखव बघ. ए, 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 येतं, येतं का? ए, धरा आराध्याची मम्मा, धरा. अयो बघा आता हे केस धरले बाबो. अयो कसे केस धरले, सगळे केस उपसून काढले मला. अयो अयो आराध्याचे बाप्पा, अयो बघा आता हे कबडीत मारत होती. आई अरे अरे सोड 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 बाय मम्मी, सोड ग बाय, सोड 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 ग बाय, नीट धरा की जरा. अयो बघा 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 अयो. आय अगं सोड की, अगं सोड की बाई. अगं ही पोरगी बाई कशी बाई झाली. ओ मामा, ओ मामा लोक, मामा लोक वाचवा मला. बापाला किती हसायला येते पोरगी मला मारते बाई, सगळे केस उपसून घेतले बाई. अगं सोड की आराध्या, थांब सोड ग, सोड ग बाई. अगं सोड ग. बघा आता हिला गुदगुल्या करते तर बघा केस धरूनच आत गेलेली आहे. वर धरा, वर धरा, बघूयात, बघा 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 बघा. आयो अगं झोपली. आयो कसं केलंय बघा आता, बापरे. अय बघा आता सगळे केस काढून टाकले माझे बरं का आता. बघा आता मला थोबडीत मारत होती, म्हणलं एक छोटासा व्हिडिओ काढावा, तर लगेच तिने बघा आता कसे अख्खे केस माझे काढून टाकलेले आहेत आणि पूर्ण केस ओढून अख्खे तोडून टाकलेले आहेत. एवढे एवढे केस काढते बरं काही पोरगी. का गं मेला मारतीस, कशाला मारतीस ग? बघा माझी पण बघा टिकली पाडलेली स्वतःची पण, आणि माझी पण म्हणते काढून टाकायची. का मारलं का? किती केस ओढून घेतले माझे? थांब आता सगळ्यांनी, हा सगळ्यांनी मारा बरं आराध्याला, मारा लवकर पटदिशीन मारा बरं. हा बघा बघा बघा, मारा हिला, मारा हिला, हिला मारा, हिला हिला मारा, हिला, हा हिला मारा, हा मारा हिला, हिला मारा, हिला मारा, हिला. तुला नाही मारायचं का? मावशी लोक, मामा लोक, हिला सांगा बरं. बघा मला किती केस ओढले तिने माझे, पूर्ण खराब करून टाकले आराध्याने. बघा इकडनं सगळे निसटून टाकलेले आहे. तर चला आता जास्त व्हिडिओ मोठा करत नाही. आणि आराध्या एकदम छान मला थोबडीत मारत होती म्हणून म्हणलं होतं व्हिडिओ काढा, पण तिने थोबडीत सोडलं आणि माझ्या चांगल्या जोरात केस ओढूनच चांगलं जाम करून टाकलेला आहे. तर मी बसलेले आहेत मी माझ्या पंडालामध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला तर आता बाय बाय. आणि पप्पाला पण बघा तिच्या किती मजा येत होती, हसत होते.
आराध्या, ए आराध्या, हाय कर सगळ्यांना. हाय करा आराध्याची पप्पा, हाय करा. हाय. तू पण कर आराध्या, हाय. हाय कर मम्मू, हाय. तिच्या जवळ जायचं म्हणजे अटॅक आल्यागत आहे. आणि बॉक्समध्ये बघा कशी कोपऱ्याला बसायचा प्रयत्न करते. हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर. हॅपी दिवाळी म्हण सगळ्यांना. हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी म्हण तू आराध्या म्हण. चला चला मग बाय बाय सगळ्यांना, happy Diwali. Bye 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 करत होती बरं का आता तिच्याकडे, त्यामुळे कॅमेरा फिरवला होता, पण पुन्हा तिने बंद केलं. त्यामुळे आता चला मी व्हिडिओ मोठा करत नाही. आता बाय बाय सगळ्यांना.